हॅलो फ्रेंड्स, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी जाणार आहे कोकणामध्ये. तर मी आज दाखवणार आहे आमच्या गावी कशा पद्धतीने nagpanchami puja करतात. तर गावामध्ये असं एखादं नागाचं वारूळ असेल तर तिकडे जाऊन आजूबाजूची थोडंफार साफसफाई करून तिकडे पूजा मांडली जाते. म्हणजेच त्या वारुळाला हळदी कुंकू लावून तर तिथे आगाडा, सोनालू आणि बरेच असतात वेळी, ॲक्च्युली मला त्याचं नाव नाही माहिती आहे. तर ते ते लावतात वारुळाच्या भोवती अगरबत्ती पूजा. आपल्या इकडे मुंबईलासुद्धा मार्केटमध्ये नागपंचमीच्या वेळी सर्व साहित्य मार्केटमध्ये मिळतं. तर ते सर्व लावून तयार करतात सर्व आणि मग तिथे नागपंचमीचे अशा पद्धतीने पूजा करतात. तुम्ही पाहू शकता. तसं सर्वजणी ज्या सुहासनी असतात त्या एकत्र मिळून असे नागोबाची पूजा करतात आणि घरीच जशा लाया कुरमुरे भातापासून नाचणीपासून बनवतात आणि सर्वांना वाटतात. नागोबाला पहिलं वाहतात दूध, बेल आणि बाकी सर्व.
तुम माझी जर व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you.
तर लिलीचं बोलून झालेलं आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही नक्की बघा पूर्ण व्हिडिओ,
बघा पूर्ण व्हिडिओ आणि लाईक करा,
कमेंट करा, शेअर करा आणि माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा.
आणि विसरू नका.
काय बेल आयकनचं बटन क्लिक करायला विसरू नका. तर फ्रेंड्स, आमच्याकडे नागपंचमीच्या वेळेलासुद्धा गाणी म्हणतात आणि डान्स करतात. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये तेही पाहायला मिळणार आहे. तर त्याचासुद्धा आनंद घ्या आणि पहा कसं आमच्याकडे nagpanchami साजरी करतात.
सुरेश गवळीने बोलवा आता. सुरेश गवळी कुठे आहे तू
लंकिली गवळ्याची बाला.
त्या पानावर ठेवा काढू.
गाई कर चढला रात्री डंकिली गवल्याची बाला गाई कर चढला रात्री डंकिली गवल्याची बाला गाई कर चढला रात्री.
पाय पड गाडी पाय पड.
बोलवा त्या सुवास गवल्याला, गाई कर उतरून घेवा. बोलवा त्या सुवास गवल्याला, गाई कर उतरून घ्यावा. बोलवा त्या सुवास गवल्याला, गाई कर उतरून घ्यावा. बोलवा त्या सुवास गवल्याला, गाई कर उतरून.